शिरपुरात गणेश विसर्जनाची नवी सोय, सावळदे येथे सिमेंट काँक्रीट घाट उभारणी. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी सावळदे घाटावर गणेश विसर्जनाची व्यवस्था, गणेश भक्तांसाठी दिलासा. सावळदे घाटावर विसर्जनासाठी सर्व सुविधा उपलब्ध. तालुक्यातील सर्व गणेश भक्तांना गणेश विसर्जनासाठी आवाहन. मुंबई आग्रा महामार्गावरील सावळदे येथे तापी नदीवर सिमेंट काँक्रीटचा घाट बांधण्यात आला असून यंदा गणेश विसर्जनासाठी गणेश भक्तांना मोठी सोय उपलब्ध झाली आहे. पुलाजवळ होणाऱ्या विसर्जनामुळे नेहमीच वाहतुकीची कोंडी निर्माण होत असे. त्यामुळे यंदा सावळदे ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने नदीकाठावर सिमेंट काँक्रीट घाट उभारण्यात आला आहे. दरवर्षी शिरपूर, शिंदखेडा, धुळे व परिसरातील हजारो गणेश भक्त पुलाजवळील घाटावर विसर्जनासाठी गर्दी करतात. मात्र पुलावरील गर्दी आणि वाहतुकीतील गोंधळामुळे अनेकदा अपघातांचा धोका निर्माण होत असे. यंदा ही समस्या टाळण्यासाठी सरपंच दोरिक आणि उपसरपंच सचिन राजपूत यांनी विशेष पुढाकार घेतला. नव्या घाटावर पाच फूट उंचीवर सिमेंट काँक्रीट पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत. त्यामुळे मोठ्या मूर्तींसह लहान मूर्तींचे विसर्जन सुरक्षित पद्धतीने करता येणार आहे. तसेच घाटावर रस्ते, प्रकाश योजना, पिण्याच्या पाण्याची सोय, शौचालये, पार्किंगसाठी जागा तसेच मदत केंद्र अशी विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शिरपूर पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी आणि थाळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घाटावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. गणेश विसर्जनावेळी आपत्कालीन मदतीसाठी प्रशासन, आरोग्य विभाग आणि स्वयंसेवी संस्थांचे पथक कार्यरत राहणार आहे. सावळदे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांनी गणेश भक्तांना आवाहन केले आहे की पुलावरून विसर्जन न करता नव्याने उभारण्यात आलेल्या घाटाचा वापर करावा. यामुळे गर्दी कमी होईल आणि विसर्जन अधिक सुरक्षित व सुकर होईल. कोणत्याही पद्धतीने गणेश मूर्तींची विटंबना होणार नाही. विधिवत आणि शाश्वत पद्धतीने गणेश विसर्जन करता येईल. या उपक्रमाचे तालुक्याभरातून कौतुक होत असून तालुक्यातील गणेश भक्तांना यामुळे फार मोठा दिलासा मिळाला आहे.